मित्रांनो, जुने लोक म्हणतात ना, झाड लावताना तळाशी मासा पुरला की झाड आभाळाला भिडतं. मी म्हटलं बघूया हे खरोखर खरं आहे की अफवा. इंस्टाग्रामवर एका माणसाने प्रयोग केला आणि त्याचा व्हिडिओ बनवला. त्यात त्याने 9 कुंड्यांमध्ये रोपं लावली. त्यातल्या 3 कुंड्यांमध्ये फक्त माती, 3मध्ये खत आणि 3मध्ये तळाशी मासा. 2 आठवड्यानंतर जेवढ्या कुंड्यांमध्ये मासा होता तेवढ्या झाडांनी तर सगळ्यांना मागे टाकलं. म्हणजे जुनं लोककथन खरं ठरलं. मातीत मासा दिला तर झाड तुला फळ देतं. हे बघून मला पण क्युरिओसिटी आलीच. म्हणून मी विचार केला, चला आपल्यालाच फार्मवरती हा प्रयोग करून बघू. हे नारळाचं झाड 6 महिने झाले पण वाढतच नाही आहे. आज देतो ह्याला फिश पॉवरचा आशीर्वाद. खत नाही, पावडर नाही, फक्त एक मासा आणि थोडा विश्वास. बघूया आता निसर्ग काय उत्तर देतो ते. 3 आठवड्यांनी परत भेटू आणि बघूया हे झाड खरंच माशाला सलाम करतं का.